मंडळी, सध्याच्या काळामध्ये निवडणुकीचं वारं जोरदार वाहत आहे आणि नगरपालिका, महानगरपालिका किंवा विधानसभा, लोकसभा अशा सगळ्याच इलेक्शनमध्ये, सगळ्याच निवडणुकीमध्ये भाजपला सगळ्यात जास्त मतदान पडत आहे आणि भाजप सगळ्याच ठिकाणी निवडून येत आहे. याचं कारण काय, तर लोक म्हणतात की भाजपने मतपेटी हॅक केलेली आहे, मतदान लोकांचं चोरलेलं आहे, मशीनमध्ये घोटाळा केलेला आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि भाजप निवडून येत आहे, असं काही लोकांचं म्हणणं आहे. परंतु मंडळी, तसं काही नाही. भाजप का निवडून येत आहे त्याचं कारण वेगळं आहे आणि काँग्रेसला मतं का कमी पडत आहेत याचं कारण फार वेगळं आहे. मंडळी, आता या 4-5-10 वर्षामध्ये काँग्रेस फार रसातळाला गेलेली आहे. काँग्रेसला मतदान करणारा मतदारच सध्याच्या काळामध्ये उरलेला नाही. मग आता काही लोकांना भ्रम झाला असेल की काँग्रेसला मतदान का नाही पडत, काँग्रेसला लोक मतदान का करत नाही आणि भाजप हे सगळ्याच्याच मतानुसार का निवडून येत आहे, प्रत्येक लोक निवडणुकीमध्ये भाजप हे सरस का ठरत आहे, तर याचं कारण मंडळी फार वेगळं आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की काँग्रेसला मतदान का पडत नाही, खरंच मशीनमध्ये घोटाळा आहे का दुसरं काही आहे. तर मंडळी, ही खबरदारी गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची आहे. मशीनमध्ये घोटाळा वगैरे काही नाही. मंडळी, काँग्रेस पक्षाला एका साधूचा, एका संताचा शाप लागलेला आहे आणि तो संताचा श्राप लागल्यामुळे काँग्रेसला मतदान पडत नाही, काँग्रेस रसातळाला गेलेली आहे. मग भाजप का निवडून येत आहे, तर एका साधूचा आशीर्वाद त्या भाजपला लागलेला आहे. मग हे कसं काय, कोणते साधू होते तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्या साधूचं नाव आहे मंडळी स्वामी श्री करपात्रीजी महाराज. या महाराजांच्या शापामुळे काँग्रेस सध्या रसातळाला गेलेली आहे. काँग्रेसला मतदान करणारा मतदार सध्या तरी शिल्लक राहिलेला नाही. तर मंडळी, काय आहे प्रकरण आणि त्या करपात्रीजी महाराजांचा इंदिरा गांधीसोबत झालेला संघर्ष आणि नेमका त्यांनी काँग्रेसला कशामुळे शाप दिला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही आवर्जून पहा. तुम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, परंतु स्वामी करपात्रीजी महाराजांनी काँग्रेसला काय शाप दिला होता आणि तो कशा पद्धतीने ते आज खरा होत आहे, हेच आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, काकडा भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, शेवटला आपण काय म्हणतो? धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, विश्व का कल्याण हो, प्राणियों में सद्भावना हो, अशा पद्धतीची आपण घोषणा देत असतो. मंडळी, घोषणा कोणी केली तुम्हाला माहिती आहे? ही घोषणा केली बघा स्वामी श्री करपात्रीजी महाराज यांनी केली. स्वामी करपात्री महाराज हे 1966च्या काळामध्ये इंदिरा गांधी सरकारमध्ये असताना, इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्या काळामध्ये त्यांचा कार्यकाळ चालू होता.
मंडळी, या स्वामी करपात्री महाराजांनीच इंदिरा गांधींना शाप दिला आणि त्या श्रापामुळे त्यांचा मृत्यू झाला आणि अनेक प्रकारच्या गोष्टी काँग्रेसला भोगाव्या लागल्या. नेमकं ते काय प्रकरण आहे आपण सविस्तर जाणून घेऊया आणि भाजपला कसं काय मतदान पडतंय आणि काँग्रेस का त्या ठिकाणी मतदारांपासून दूर गेलेली आहे हे आपण जाणून घेऊया. तर मंडळी, प्रसंग बघा 7 नोव्हेंबर 1966चा आहे, ज्या टायमाला पंडित नेहरू पंतप्रधान होते आणि त्याच्यानंतर काही काळानंतरच त्या ठिकाणी इंदिरा गांधी पंतप्रधान पदाच्या दावेदार होत्या आणि पंतप्रधान पदासाठी ते प्रचार करत असताना त्यांची भेट झाली स्वामी श्री करपात्री महाराजांसमोर. करपात्री महाराजांना त्यांनी सांगितलं की आम्हाला मतदान करा, आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. तर करपात्री महाराजांनी सांगितलं की तुम्हाला जर निवडून द्यायचं असेल तर तुम्ही आमची मागणी मान्य करा, या भारतामध्ये गोहत्या बंदी कायदा आणा, गायीची जी हत्या होत आहे त्या गायीच्या हत्येवर बंदी आणा, तरच आम्ही तुम्हाला मतदान करू. मग इंदिरा गांधींनी शब्द दिला की मी सत्तेवर आल्यावर त्या ठिकाणी गोहत्या बंदीचा कायदा काढेल. तर 100% मंडळी, करपात्री महाराजांच्या आशीर्वादाने इंदिरा गांधी सत्तेवर आल्या आणि इंदिरा गांधी सत्तेवर आल्यानंतर पंतप्रधान झाल्या. परंतु जसं सत्तेवर आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी त्या विसरून गेल्या आणि मग करपात्री महाराजांनी वारंवार पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही गोहत्या बंदीचा कायदा आणा, गायीची जी हत्या होत आहे ती थांबवा. परंतु इंदिरा गांधींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मग महाराजांनी काय केलं, भव्य आंदोलन उभा केलं आणि ते आंदोलन संसदेमध्ये नेलं. हजारोचा समुदाय, हजारो संत महात्मे घेऊन स्वामी श्री करपात्री महाराज संसदेमध्ये गेले आणि दिल्लीमध्ये त्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलनाचा परिणाम असा झाला की संसदेचे दरवाजे बंद झाले. हे जेव्हा इंदिरा गांधीच्या कानावरती गेलं तेव्हा इंदिरा गांधींनी काय केलं माहिती आहे? इंदिरा गांधींनी करपात्री महाराजांचं आंदोलन बंद पाडण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मग ते आंदोलन बंद होत नाही हे कळल्यावर इंदिरा गांधींनी त्या संत समाजावर, आंदोलनासाठी जमा झालेल्या संत महात्म्यावर गोळीबार केला, त्यांच्यावर त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये बरेच साधू महात्मे जखमी झाले आणि जे गोरक्षक होते, गो हत्या बंदीसाठी ज्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच्यातले बरेच 200च्या वर साधू मृत्युमुखी पडले आणि करपात्री महाराजांना कळालं. मग करपात्री महाराजांनी श्राप दिला की काँग्रेसच्या मतावर ज्या ठिकाणी इंदिरा गांधींनी आमच्या साधू महात्म्यावर अन्याय केला तो दिवस होता गोपाष्टमीचा आणि या अष्टमीच्या दिवशी गोहत्या बंदी कायद्यासाठी आंदोलन करणाऱ्या महात्म्यावर, संतावर गोळीबार केला इंदिरा गांधींनी. तर करपात्री महाराजांनी संसदेच्या समोर श्राप दिला होता की इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये भारतातला एकही मतदार काँग्रेसला मतदान करणार नाही किंवा हिंदूंचं मतदान काँग्रेसला पडणार नाही. आणि ज्या गोपाष्टमीच्या दिवशी आमच्या साधू महात्म्यावर गोळीबार झाला, इथून पुढे गांधी परिवारातल्या बऱ्याच व्यक्ती त्या ठिकाणी गोळीबाराने मृत्यू पडतील. तर मग झालंही मंडळी तसंच, भविष्यकाळामध्ये या गोष्टी घडू लागल्या. करपात्री महाराजांच्या श्रापाचं खरं स्वरूप तुम्हाला त्या ठिकाणी प्रगट होऊ लागलं. तर मंडळी, हेच प्रकरण आहे बघा की करपात्री महाराजांनी श्राप दिला होता इंदिरा गांधींना की तुम्हाला आता कोणीही मतदान करणार नाही किंवा तुम्ही त्या सत्तेच्या माझ्यावर आमच्या साधूवर अत्याचार केला तो सत्तेचा माज तुमचा लवकर उतरेल. आणि झालंही तसंच मंडळी. आता त्याची फळं आताची सध्याची कॉंग्रेस भोगत आहे. आजही कॉंग्रेसला मतदार त्या ठिकाणी मतदान करत नाहीत, त्याचं कारण हेच आहे, कुठं ना कुठं साधूचा श्राप भोगावा लागला. आणि म्हणून मंडळी हे खरं आहे, साधू महात्म्याचा श्राप कधी ना कधी आपल्याला भोगावाच लागतो आणि कॉंग्रेस आताच्या काळात ते भोगत आहे. आणि म्हणूनच कॉंग्रेसला लोक मतदान करत नाहीत साधूच्या श्रापामुळे. मंडळी, स्वामी करपात्रीजी महाराज हे फार मोठे अधिकारी व्यक्ती होते. या संत महात्म्याचं जीवन संपूर्ण त्यागामध्ये गेलं होतं आणि म्हणून त्या कॉंग्रेसला या साधू महात्म्याचा शाप आणि तळतळाट लागलेला आहे आणि म्हणून साहजिकच मतदार नाराज होत आहेत. तर मंडळी, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला सांगा, कारण हा इतिहास आहे. परंतु सध्याच्या काळात कॉंग्रेसला मतदान का पडत नाही हे तुम्ही आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.